नमस्कार, Maharashtra Maza Newsमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी रामभाऊ बागल. आज आपण मोहिते पाटलांचं अखेर ठरलं, त्यांचा राष्ट्रवादी प्रवेश आज निश्चित होतोय आणि ही घटना महाराष्ट्रामध्ये भूकंप घडणारी ठरणार आहे. त्याचं कारण असं आहे की mohite patil हे राजकारणातलं वजनदार घराणं आज पक्षांतर करत आहे आणि परत स्वगृही येत आहे. हे स्वगृही येणं म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील तीन मतदारसंघामध्ये एक माढा मतदारसंघ, सोलापूर मतदारसंघ आणि बारामती मतदारसंघ या तिन्ही मतदारसंघावर याचे परिणाम होणार आहेत. याचबरोबर मोहिते पाटलांचं आजचं पक्षप्रवेश हा त्यांच्या विजयाची नांदी ठरतोय. हा विजय त्यांचा निश्चित आहे. त्याचं कारण असं आहे की mohite patil घराणं हे एकोणीसशे बावन्नपासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. त्यांचे आजोबा सहकार महर्षी शंकरराव mohite patil हे एकोणीसशे बावन्नला प्रथम आमदार झाले. त्यांनी दोन साखर कारखाने, <clears throat> एक बँक, एक दूध संघ, त्याचबरोबर पतसंस्था, अनेक सहकाराचं जाळं त्यांनी निर्माण केलं. त्याचबरोबर जिल्हा बँक, जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषद यावरही त्यांचं गेली तीन पिढ्यापासून अविवाद वर्चस्व राहिलेलं आहे आणि हे सगळं त्यांच्या जमेची बाजू आहे. त्यामुळे या जिल्ह्यातल्या ज्या सामान्य कार्यकर्त्याशी त्यांची असलेली नाळ ही त्यांना विजयाच्या नांदीपर्यंत घेऊन जाणार आहे. ही आजचं <clears throat> या ठिकाणची सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती. आता ही सगळी परिस्थिती असताना त्यांची राजकीय पार्श्वभूमी आपण पाहिली, त्याचबरोबर त्यांची <clears throat> सामाजिक स्थिती, हे सगळ्या संस्था त्यांच्यासोबत असताना mohite पाटलांनी नेहमीच लोकांशी कनेक्टिव्हिटी खूप चांगली ठेवलेली आहे. त्याचं कारण की mohite पाटलांनी नेहमीच लोकसंपर्क हा अगदी मुलाच्या बारशापासून त्याच्या अगदी हो पूर्ण कोणताही कार्यक्रम असेल, लग्न असेल मु किंवा दुःखाचा कार्यक्रम असेल, इथपर्यंतचा त्यांचा संपर्क हा कायम राहिलेला आहे. त्याचबरोबर या संस्थांमध्ये ज्या संस्था त्यांच्याकडे आहेत त्या संस्थेमध्ये सामान्य माणसाला किंवा सामान्य पोरांना त्यांनी बोलवून घेऊन नोकरी लावलेली आहे, बोलवून घेऊन व्यवसाय उभा करण्यासाठी मदत केलेली आहे. त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या अडचणीच्या काळात आणि सुस्थितीमध्येही काहींना व्यवसाय देण्याचं, काहींना <clears throat> नोकरी देण्याचं आणि काही जणांचे व्यवसाय ते परत अबाधित कसे आहेत यावरही बारीक लक्ष ठेवून mohite पाटलांनी त्या ठिकाणी काम केलं आहे. याचाच भाग जर आपण थोडासा उदाहरण दाखल पाहिला तर अकलूजमध्ये जवळपास तीनशे साडेतीनशे ग्रामपंचायतच्या अंतर्गत गाळे काढले आणि ते गाळे कुठल्याही निलावामध्ये न देता तिथल्या कामगारां बेरोजगारांची गरज पाहून त्यांना बँकेचं कर्ज देऊन त्यांना दिलेले आहेत. अशा पद्धतीचा मतदार हा एकजुटीनं त्यांनी उभा केलेला आहे आणि हा माळशिरस तालुक्यामधून सगळ्यात मोठी जी त्यांना एकजुटीनं साथ होते त्याचं कारण एकच आहे की <clears throat> Malshiras मतदारसंघामध्ये त्यांचं जे नेहमीचं काम आहे, त्याचबरोबर <clears throat> लोकांना भेटण्याची जी त्यांची पद्धत आहे की अगदी घरच्या माणसाला भेटावं अशा पद्धतीने त्यांची भेट नेहमीच लोकांशी होती. आणि लोकं भेटत असताना त्या लोकांना आपण एका नेत्याला भेटतोय असं त्यांना कधीही तीन पिढ्यामध्ये वाटलं नाही. आणि त्यामुळंच लोकांची कनेक्टिव्हिटी आज तीन तीन पिढ्यांच्या कुटुंबासह त्यांच्याबरोबर आहे आणि हाच सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे. त्याचबरोबर <clears throat> Dhairyasheel mohite patil यांचे चुलते विजयसिंह mohite patil दादा हे गेली अठरा एकोणीस वर्ष <clears throat> महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असल्यामुळं आणि एक संयमी राजकारणातल्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये त्यांची चांगल्या पद्धतीची मंत्रालयामध्ये पकड असल्यामुळे लोकांना त्याचाही फायदा खूप मोठा दिला गेलेला आहे. यावर अनेक कॉन्ट्रॅक्टर जवळपास माळशिरस तालुक्यामध्ये तीनशे ते साडेतीनशे लेबर सोसायटी देऊन त्यांनी कॉन्ट्रॅक्टर उभा केले. आज ते चांगल्या पद्धतीनं सुस्थितीमध्ये जीवन जगतायत. ही लोकं मोहिते पाटलांना कधीही सोडू शकत नाहीत. कोणतीही पार्टी, कोणताही पक्ष असेल तर त्यांचा mohite patil हा एक पक्ष आहे आणि त्यांच्या बाबतीतली सगळ्यात मोठी आदरभाव आहे आणि ही त्यांची सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे सहकाराच्या माध्यमातून आणि संपर्काच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर मोहिते पाटलांचं जे <clears throat> हे लोकसंपर्क हाच त्यांचा सगळ्यात मोठा जमेचा आहे. तसाच त्यांचा महाराष्ट्रामध्ये सोलापूर मतदारसंघामध्येही त्यांचा खूप मोठा कार्यकर्ता वर्ग आहे. तोचा फायदा प्रणिती शिंदेना या मतदारसंघामध्ये होणार आहे. त्याचबरोबर बारामती मतदारसंघामध्येही त्यांचे अनेक नातेवाईक आहेत. बारामती मतदारसंघाला जवळपास पन्नास किलोमीटरचा शेजार धर्म आहे आणि त्या शेजार धर्मामध्ये त्यांचा खूप मोठा लोकसंपर्क सहकार महर्षी कारखान्याच्या माध्यमातून तिथल्या सभासद वर्ग त्या ठिकाणी वेळोवेळी केलेलं काम आणि लोकांशी असलेला संपर्क, त्याचबरोबर नातेवाईक. अगदीच जर नातेवाईक म्हणून जर थोडंसं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरदचंद्रजी पवारसाहेब यांचे परंपरागत विरोधक आणि जवळपास वीस बावीस वर्ष खासदार असलेले संभाजीराव काकडे यांचे कुटुंब म्हणजेच दादांच्या मोठ्या भगिनी ह्या संभाजीराव काकडेंच्या धर्मपत्नी होत्या आणि हे नातेसंबंध ही आज तिथं पवारांच्याही उपयोगी येत आहेत आणि मोहिते पाटलांच्याही त्याचा फायदा होतोय. त्यामुळे तिन्ही मतदारसंघामध्ये खूप मोठा फरक आणि महाराष्ट्रामध्येही त्याचा खूप मोठा इफेक्ट या धैर्यशील mohite patil आणि mohite patil कुटुंबाच्या प्रवेशामुळं होतोय. तर हा सगळ्यात मोठा सोलापूर जिल्ह्याच्या दृष्टीनेही हा फायद्याचा आहे, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांनी गेल्या सतरा अठरा वर्षामध्ये बाजूला जाणं किंवा मोहिते पाटलांच्या बॅकफूटवर जाणं ही सोलापूर जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून बा स्वतःचा पालकमंत्री न लाभता जिल्ह्याला पाण्याचा प्रश्न नेहमीच उपलब्ध त्रासदायी ठरला. त्याचबरोबर अनेक प्रश्न भेडसावत गेले, मग ते प्रश्न आज तागायत सुटले गेले नाहीत. त्याचं कारण एकच की स्थानिकचा पालकमंत्री मिळाला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं सक्षम पालकमंत्री मिळाला नाही. लोकांचं एक मत असतं की पालकमंत्री शोभावा तर ते मोहिते पाटलांसारखा, आणि ही गोष्ट खरी आहे की मोहिते पाटलांकडे ती धमक होती, ती ताकद होती, कार्यकर्त्याला सांभाळून घेण्याची हिंमत होती आणि त्यामुळेच mohite patil हे पालकमंत्रीपदाला शोभून दिसत होते. ही जी एक बॅकफूट मिळालं होतं ती मोहिते पाटलांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणं, यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा जो स्वतंत्र गट आहे तो गट जर त्या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी फेराफेर झाली, बदल झाला तर अनेक मतदारसंघामध्ये अदलाबदली होऊ शकतात. उदाहरणच सांगायचं झालं तर आज करमाळ्यामध्ये मोहिते पाटलांचा एक मोठा गट आहे की तो मोठा गट आमदारकीपर्यंत तिथल्या उमेदवाराला राष्ट्रवादीच्या नेऊ शकतो. त्याचबरोबर माढा मतदारसंघामध्ये उदाची संभाव्य लढत ही शिंदे आणि mohite patil अशा पद्धतीनं सगळ्यात मोठी लक्षवेधी आणि चुरशीची लढत होऊ शकते. माळशिरस मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा जो जनसंपर्क आहे त्या जिवाळ माळशिरसचा आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा परत होऊ शकतो. त्याचबरोबर फलटणमध्ये रामराजे निंबाळकर आणि त्यांचे कुटुंबीय सोबत असल्यामुळे त्यांचा मतदारसंघातला विद्यमान सतीश चव्हाण नावाचे आमदार हे परत राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार म्हणून येऊ शकतात. त्याचबरोबर माण खटाव मतदारसंघामध्ये याचाही विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठा प्रभाकर देशमुख असतील, विजय जगताप असतील किंवा विजय देसाई असतील, या कुठल्याही व्यक्तीला जर का तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट मिळालं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी होणारा आमदार हा निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसचा होईल. एवढा मोठा बदल करण्याची ताकद या mohite patil घराण्याच्या आजच्या पक्षप्रवेशामुळे आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला पर्यायानं बळकटी आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख sharad pawar साहेब यांच्याही राजकारणाला महाराष्ट्रा पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप मोठी बळकटी त्यामुळे येणार आहे, आलेली आहे. जर ही गोष्ट आपण पाहिली तर एक गोष्ट आहे की गेल्या वीस वर्षानंतर आज जवळपास sharad pawar साहेब, त्याचबरोबर विजयदादा आणि सुशीलकुमार शिंदे साहेब एकत्र येत आहेत. एका विचाराची परत एकदा घडी बसते आणि त्यामुळं सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला, त्याचबरोबर सोलापूर माढा माळशिरस किंवा सोलापूर सांगली सातारा पश्चिम महाराष्ट्रातला संपूर्ण भाग हा राष्ट्रवादी काँग्रेस बळकट होऊन त्याला विकासाला काही चालना मिळण्याचीही खूप मोठी चांगली संधी या माध्यमातून येते. अनेक मतदारसंघामध्ये अदलाबदल होऊ शकतात, बदल होतील अशी परिस्थिती आजच्या यांच्या निवड निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशामध्ये झाल्यामुळे जो राष्ट्रवादी काँग्रेसला हा फायदा होतोय, त्याचबरोबर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी बॅकफूटवर जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही बॅकफूटवर जाण्याची परिस्थिती का निर्माण झाली तर मोहिते पाटलासारखं सक्षम नेतृत्व आजमावण्यामध्ये भारतीय जनता पार्टी असे अयशस्वी ठरली. मोहिते पाटलांना वापरून घेण्याइतपतच आपण त्यांचा वापर करायचा ही जी काही एक भूमिका त्यांनी घेतली आणि mohite patil आता आपणाला सोडून जाऊ शकत नाहीत ही त्यांच्या मनातला दृढ विश्वास हाच खरा तरी त्यांना अडचणीचा ठरला आणि त्यामुळे या दृढ विश्वासाच्या जीवावर त्यांनी जी काही रणजित निंबाळकरांना त्या ठिकाणी पूर्वीचे खासदार यांनाच उमेदवारी दिली आणि त्यामुळं रणजित निंबाळकरांचा या मतदारसंघात कशामुळं निवडून आले, काय आले, असं जर गणित भारतीय जनता पार्टीनं मांडलं ते थोडंसं चुकीचं मांडलं गेलं अशी परिस्थिती झाली. कारण का तर विद्यमान पाच आमदार बरोबर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, पण त्याचबरोबर रणजितसिंह निंबाळकरांना त्यांच्या मतदारसंघामध्ये फक्त बाराशेचंच लीड मिळालं आहे. त्याचबरोबर माळशिरसमध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वर्षी राम सातपुतेंना सव्वीसशे मताचं लीड मिळाले असा भारतीय जनता पार्टीनं आराखडा तयार केला. पण लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेस एक लाख सहाशे मताचं लीड हे माळशिरस मतदारसंघातून मोहिते पाटलांनी आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी दिलं. या गोष्टीची जमेची बाजू त्यांनी थोडंसं विसरल्यामुळे आज या ठिकाणचा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार टोटली बॅकफुटवर गेलेला आहे. त्याचं दुसरंही कारण आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाविषयीची असणारा असंतोष, धनगर आरक्षण लोकांना देऊ शकले नाहीत याविषयीचा असंतोष, त्याचबरोबर शेतीच्या हमी भाव न मिळाल्यामुळं की शेतमालाला भाव न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये असणारा सत्ताधारी पक्षांविषयीचा असंतोष, त्याचबरोबर दुधाला हमी भाव देतो म्हणून सांगितलं पण दुधाला आज तागायत भाव कधी दिलाच नाही ही परिस्थिती आहे. कारण एक सरळ सरळ एक डाटा आहे की पंचवीस रुपयाच्या आत युती सरकार असल्यानंतर भाव मिळतोय आणि पस्तीस रुपये छत्तीस रुपये आघाडी सरकार असताना भाव मिळतोय, हा सरळ सरळ फाळणी झाली. पाच रुपयाचा जो अनुदान देत आहे तोही अनुदान दिलं नाही. या सगळ्याचा सार्वजनिक इफेक्ट हा माढा इतर मतदारसंघात होतोय तसाच माढा मतदारसंघात प्रभावानं होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणची रणजित निंबाळकरांची उमेदवारी ही तशी पराभवाच्या छायेमध्ये आलेली आहे. आणि मोहिते पाटलांना ह्या सगळ्या गोष्टीचा जी मी वर उल्लेख केला त्या सगळ्या गोष्टीचा बेनिफिट, कारण त्यांची कनेक्टिव्हिटी लोकांशी आहे, त्याचबरोबर ते सहकारासोबत आहेत, त्याचबरोबर त्यांचा लोकजनसंपर्क चांगला आहे, त्याचबरोबर गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये त्यांनी केलेली कामाची जी मांडणी आहे ही लोकांसमोर आहे. आणि हे घराणं हे सामान्य शेतकऱ्यांना जवळचं वाटतं, सामान्य कामगारांना जवळचं वाटतं, सामान्य लोकांना जवळचं वाटतं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना जवळ वाटतं. आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचं तर हे घराणं घरचं घराणं आहे, कारण बाय बर्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मापासून विजयदादा आणि sharad pawar हे जीवाभावानं आज तागायत राहिले. त्यामध्ये काही गोष्टीचा अडसर अडचणी झाल्या, या गोष्टी जरी घडत असल्या राजकारणात काही गोष्टीचा कमी जास्त प्रमाणामध्ये चढ उतार जरी असेल तर खऱ्या अर्थानं आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या रणजित धैर्यशील मोहिते पाटलांच्या प्रवेशामुळे नक्कीच त्यांचे कुटुंबीय हे सगळंच आज प्रवेश करणार आहे. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांच्याही भविष्याच्या राजकारणाला, mohite patil कुटुंबाच्याही भविष्यातील राजकारणाला नक्कीचपणे उभारीही नक्की मिळणार आहे. परंतु यामध्ये मोहिते पाटलांच्या कुटुंबामधील रणजितसिंह mohite patil हे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार असल्यामुळे ते भारतीय जनता पक्षाबरोबरच राहणार आहेत, हे या ठिकाणी सगळ्यात मोठं आवर्जून सांगावं आपणाला लागेल. त्याचे कमी जास्त प्रमाणात चर्चा लोकांमध्ये नक्की होतील, पण मोहिते पाटलांचे सगळ्यात महत्त्वाचं की ज्येष्ठत्व विजयदादांच्या जीवावर सगळं चालतं आणि विजयदादा हे राष्ट्रवादी काँग्रेससमोर आज अग्रेसिव्हली राहणार आहेत. त्यामुळे धैर्यशील पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसला यांना त्याचा जादा फायदा होणार आहे हे नक्की आहे. पण ही भूमिका जरी होत असेल तर मोहिते पाटलांना भविष्यातलं राजकारण म्हणून थोडंसं आजचा जमेची बाजू की पूर्वी मोहिते पाटलांनी राजकारण करताना कार्यकर्ता वाढवण्याचं काम केलं, पण त्याचबरोबर विरोधकांना सोबत घेण्याचंही काम त्यावेळेस केलं गेलं नाही. त्यामुळे एकतर्फी झाल्यानंतर जे जिल्ह्यामधले शिंदे असतील किंवा परिचारक असतील किंवा अनेक आहेत असे की मग बागल असतील, अनेकांना त्यांनी सहकार्य केलं, संधी दिली, राजकारणामध्ये आमदारकीच्या ह्याच्या सत्तेपर्यंत आणून ठेवलं, प्रत्येकांना आर्थिक सक्षम दिलं, आर्थिक साक्षरता दिली, पण तीच लोकं त्यांना वाकुल्या दाखवायला लागली आणि त्यामुळे mohite patil मधल्या पिढीमध्ये पिरियडमध्ये या ठिकाणी थोडंसं बॅकफुटवर गेलं. तर आता त्यांना यातील सगळ्यात मोठी सुधारणा या ठिकाणी करावं लागेल की सत्ताधारी आणि विरोधक याबरोबर सोबतचा कार्यकर्ता आणि विरोधातलाही चांगला कार्यकर्ता सोबत घेऊन एक सक्षम राजकारणाची फळी मोहिते पाटलांना भविष्यामध्ये बांधावी लागेल, एवढं मात्र महत्त्वाचं काम करावं लागेल. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मतदारसंघातील सगळ्यात महत्त्वाचा हा पाण्याचा प्रश्न आज ऐरणीचा ठरतोय. त्या ऐरणीच्या पाण्याच्या प्रश्नामध्ये आजपर्यंत मोहिते पाटलांच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आहे की mohite patil माळशिरसमधून पाणी खाली येऊ देत नाहीत, sharad pawar माळशिरसमधून पाणी खाली येऊ देत नाहीत. याविषयी अशी एक भूमिका सामान्य शेतकऱ्याच्या वीर आणि भाटघर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होतंय. त्यामुळे सांगोला मतदारसंघामध्ये आणि पंढरपूरच्या सांगोला तालुक्यातील माढा आणि पंढरपूरच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी ही व्यवस्था आवर्जून मोहिते पाटलांना त्याविषयीचा विश्वास द्यावा लागेल आणि हा विश्वास दिल्यानंतर लोकांमध्ये ती विश्वासार्हता नक्कीच आहे की अगदीच आज कुठेतरी तिथं पाणी आलंय, गेल्या दोन वर्षामध्ये आलंय म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत असं निंबाळकरांचा जो ट्रेस आहे त्या ठिकाणी तसं नाही. तर त्या अगोदरची कॅनॉल्स हे मोहिते पाटलांच्या काळामध्येच झालेले आहेत, बाकीच्या गोष्टी त्या काळामध्ये त्यांनी करण्याचा प्रयत्न केला पण मधल्या काळामध्ये पाणी आलं नाही, दरे दरम्यानची सत्ता त्यांची कमी झाली. पण याच्यासाठी एक उदाहरण म्हणून पूर्वीच आहे की दोन हजार दोन साली विजयदादा जेव्हा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि तेव्हा त्यांनी एक गोष्ट दोन हजार दोन साली सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना त्यांनी एक गोष्ट केली होती की दुष्काळात सोलापूर उजनी धरणाच्या वरल्या जवळपास दहा धरणातून दोन टी एम सी पाणी आणून ते पाणी उन्हाळ्यामध्ये दोन पाळ्या सोलापूर जिल्ह्यातील पाणलोट उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये त्यांनी काढल्या होत्या. ह्याची आठवण आज लोकांना पदोपदी होते. त्यामुळे असं काही खूप मोठं असं नाही, पण ती एक बॅकफूटवरची बाजू आहे, त्याच्यासाठीचा विश्वास मात्र मोहिते पाटलांना भविष्यामध्ये द्यावं लागणार आहे आणि ते देण्याचं काम mohite patil नक्कीच करतील. याचबरोबर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये जर मोहिते पाटलांची एक साधं गणित बघितलं तर ही निवडणुकीत मोहिते पाटलांच्या सोबत प्रणिती शिंदे खासदार झाल्या किंवा mohite patil खासदार झाले, त्याचबरोबर बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे याही खासदार होतील आणि भविष्यामध्ये राज्याच्या किंवा केंद्राच्या सत्तेमध्ये जर का विद्यमान यांचं खासदारकीमध्ये सत्ता बदल केंद्रामध्ये होऊन जर यांना आले तरच यांना त्याचा थोडासा फायदा होणार आहे, अन्यथा सत्ता बदल जर नाही झाला आणि विद्यमान सरकार जर आलं तर यांना विरोधी पक्षात बसून या ठिकाणी आवाजानं काम करावं लागणार आहे. ही ही एक मायनस बाजू मोहिते पाटलांच्या दृष्टीनं आहे. तर भविष्यामध्ये मोहिते पाटलांनी हे काम करताना उद्याचा पक्षप्रवेश हा निश्चितपणे भूकंपाचा होणार आहे आणि हे भूकंपाचा पक्षप्रवेश होत असताना याच भूकंपाच्या पक्षप्रवेशाला थोडासा वेळ का लागला, तर ही आसामी इतर मतदारसंघापुरती मर्यादित आसामी आहे असं नाही, तर पश्चिम महाराष्ट्रावर प्रभाव टाकणारी आसामी होती आणि त्याबरोबर ह्यांच्या सहकारी संस्था काही अडचणीत होत्या, त्याविषयीची काही मदत, शंकर सहकारी साखर कारखान्याला मदत, यामुळेच आज रणजितसिंह mohite patil त्यांच्यासोबत आहेत. पण त्याचबरोबर अनेक गोष्टी की ज्यावर राजकीय दबाव आणि ई डी सी बी आयसारखा दबाव मोहिते पाटलांच्या कुटुंबियावर येऊ शकतो, त्यासाठी मोहिते पाटीलच्या कुटुंबाने ही भूमिका सावध भूमिका घेतलेली होती आणि राजकारणाच्या कुरुक्षेत्रावर त्यांनी सगळ्या बांधण्या करून की अगदी कार्यकर्त्यांशी गेल्या सात आठ महिन्यामध्ये भेटून, त्याचबरोबर त्यांच्याशी संपर्क वाढवून, त्याचबरोबर मतदारसंघातील संपूर्ण लोकबांधणी गाव लेवलवर प्रत्येक वेळी भेटी, प्रत्येक कुटुंबातील माणसाला प्रत्येक विभाग वाटून देऊन, जिल्हा परिषद मतदारसंघ वाटून देऊन, अगदी व्यवस्थित बांधणी करून, जी काही आर्थिक व्यवस्थापन आहे तेही करून सगळ्या गोष्टी जाग्यावर आल्यानंतर त्यांनी आज प्रवेश निश्चित केलेला आहे आणि म्हणूनच त्यांचा आज निश प्रवेश हा निश्चित यशस्वीकडे जातोय आणि यशस्वी ठरतोय. त्यामुळे महेश मोहिते पाटलाची खासदारकी ही आज जनमानसामध्ये निश्चित निश्चित मानली जाते. एकूणच माढा मतदारसंघाचं चित्र पाहता करमाळ्यातून आमदार संजय मामा शिंदे, माढ्यातून आमदार बबनदादा शिंदे, पंढरपुरातून परिचारक, सांगोल्यातून शहाजी बापू पाटील, माळशिरसमधून आमदार राम सातपुते हे सर्व आमदार हे निंबाळकरांच्या सोबत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीला याचा नक्कीच फायदा होईल. पण जनता काय प- करते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल आणि सध्या जनता ही थोडीशी मोहिते पाटलांच्या सोबत आहे असं दिसतंय. याचं विश्लेषण वेळोवेळी महाराष्ट्र माझावर आपण करत राहू. धन्यवाद.